नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे खूप दिवसांनी आमच्या ब्लॉगमध्ये. तर आज पहिल्यांदाच आम्ही ब्लॉग काढताय खूप दिवसांनी. तर बघू शकता, आम्ही इथे एक कार्ड फाडलेला आहे 200 रुपयाचं, तर त्याच्यामध्ये निघाले आहेत तीन वस्तू आणि हे भैया का moye moye हो गए इधर.
सर, इसमें तीनों बड़ा सामान दिखा रहा सर.
हे बघू शकता तुम्ही. आणि जर हे भैया आणि बघा, याच्यामध्ये सामान आहे, बरेच काही सामान आहे याच्यामध्ये.
वो क्या बोलते हैं, इधर कुछ मिस्टेक नहीं, इधर कुछ भी नहीं. तीन सामान निकला तो तीन सामान उनको ऐसा बोले, एक ही कीमत में तीनों सामान चाहिए हमको, क्योंकि एक कार्ड निकाला उन्होंने. बात कर लो, आप बात कर सकते हो उनसे, मानते तो ठीक है, हमारा कोई उसमें कुछ नहीं.
हाँ, हेलो.
ये बात कर रहे हैं इधर.
हाँ, बोलो. हाँ, अरे हमने किया है, हमने हमारे हाथों से.
हमने वीडियो भी निकाला है, हम आपको वीडियो भी दिखा सकते हैं.
अरे नसीब मतलब नसीब नसीब की बात है.
अब हम खेती करते हैं ना, इसलिए.
नहीं नहीं, एक सामान कैसे लियो आप फिर?
नहीं, तीनों भी दिखाए ना, तीनों भी चाहिए.
तीनों दिखाए, अब तीनों चाहिए हमें. नहीं, दो नहीं, तीनों लेंगे हम.
नहीं, तीनों चाहिए हमें.
हमने यूट्यूब पे भी डालने का है वो वीडियो. हमारे सब्सक्राइबर भी बहुत है, अब क्या कर सकते हैं हम?
सर, बहुत सब्सक्राइबर हैं ये, इनको इन्होंने निकाला तो और बहुत लोग निकालेंगे सर.
हमारे बहत्तर हजार सब्सक्राइबर है, 72,000 सब्सक्राइबर है हमारे.
72,000.
हाँ.
तो उनका सर दे दीजिए, लेकिन सर, आगे से एक भी कार्ड स्क्रैच नहीं करने का. जितना भी कार्ड है ऑफिस में सर, रिटर्न लेके वापस आइए. मिस्टेक कार्ड है आपके पास सर.
ओके सर, ठीक है सर. बाद में देखो, ऐसा नहीं बोलने का. तीन सामान देके बाद में आप हमारा सैलरी पगार से कट करो आप.
जी नहीं सर, आपका प्रूफ आ गया, कोई कट नहीं होगा, आप सामान दे दीजिए.
Okay sir, thank you sir.
अरे, वो भैया की तो नौकरी चली जाएगी इसमें तो.
moye moye लगा दिया हमारा.
भैया का तो moye moye हो गया.
पैसा.
कुछ कुछ भी अच्छा नहीं हुआ.
मिलेगा भैया आपको तीनों.
हमें बहुत खुशी हुई, लेकिन वो भैया को बुरा लगा क्योंकि वो सब कार्ड नकली लग रहे हैं हमें. जाने दो, कंपनी से वैसे छप कर आए तो भैया की क्या गलती है इसमें? जाने दो.
ही शिगडीत 5,000ची आणली आम्ही.
अब हम देखते, आता आपण नंतर पुढे बघूया, बघू काय काय वस्तू, म्हणजे कशा कशा वस्तू आहेत. तर कंटिन्यू राहा व्हिडिओ मध्ये. ए भैया तो हमारा सामान लेकर घर पे गए, देखो. आता भैया गेले आहेत आमच्या घरापाशी सामान घेऊन. आता आम्ही पण चाललोय बघायला. बघू बघू आता काय काय येतंय त्याच्यामध्ये.
नाही माहित.
हे बघू आता, बघू याच्यामध्ये काय काय आहे आता. हे देखो, हे बघा, बघू शकता तुम्ही. बघा, शिगडी भेटलेली आहे आणि खूप छान अशी डिझाईन आहे त्याच्यावरती. बघू शकता तुम्ही. बघा, हे पूर्ण कुटिंगचं आहे आणि छान आहे असं. बघा, हे भैयानी तो हे बघा, इकडं पण आहे.
पण भेटलाय वाटे.
बघू, देख, बघू याच्यामध्ये काय आहे ते.
इसको
ये देखो डीजे. अब हम आता मित्रांनो, आम्ही याच्यावरती डान्स करणार.
माइक सिस्टम वगैरह.
आता आम्ही याच्यावरती डान्स करणार, भरपूर खूप डान्स करणार. बघा आता, आता बघू परत काय आहे, बघू.
एक एसी कूलर आएगा.
हे बघा, कूलर. आता इकडं खूप गरमी असते पुणे जिल्ह्यामध्ये, त्याच्यामुळे बघा, हे कूलर पण भेटलेलं आहे आपल्याला. छान असं कूलर.
नहीं नहीं, ऐसे कैसे तीन वस्तु है? हाँ, वो ओपन करता, चेक भी करता आपके घर में, ठीक है, जब जोड़ के देता आपको, लेकिन आप फोटो खिंचा लीजिए इसका वीडियो।
ए बघा, तीन वस्तू भेटलेल्या आहेत, कूलर आणि हा डीजे आणि शिगडी आहे. हे बघा, कॅश द्यायचंय आता.
एक कार्ड क्या सामान निकला आपको?
हमको तीन सामान निकले.
कैसा सामान लगा आपको?
कैसा? अच्छा है सामान.
सामान अच्छा है ना?
हाँ.
कोई प्रॉब्लम?
कोई प्रॉब्लम तो नहीं है.
चला कर देखा है हमने.
चला के देखा आपने? कैसा चला?
अच्छा अच्छा, बहुत अच्छा.
चला? इससे आप खुश हो?
हाँ, खुश है.
खुश हो?
दो हमें हमारा.
वो भैया को पेमेंट दे दो.
पैसे.
ओके.
जरा.
संभाल के जाना.
एक, दो, तीन, चार, पाँच, छः, 6.5, ठीक है.
ठीक आहे. हे तीन वस्तू भेटलेल्या आहेत आणि आम्ही खूप खुश आहे. आमचा आनंद गगनात मावत नाही. आणि घरामध्ये आहे डीजे. हे बघा, डीजे आहे इथे खोलून ठेवलेला आहे आणि वाजून पण बघितलेलं आहे, छान आहे.
चेक कर रहे हैं
आता हे शिगडी लावून बघायची, बघू शकता तुम्ही किती छान आहे बघा. तर चालू करून बघतो आता, कंटिन्यू राहा. आणि इकडे बघा, आणलं डीजे आणि लगेच चालू करायला सुरुवात झाली, कारण दमच नाही या माणसाला, अजिबात दम नाही पार. आता नाचायचं का काम सोडून? ओ, नाचायचं का आता काम सोडून? हे बघा, लगेच नाचायची तयारी चालू झाली इकडे. आणि इथे लगेच खोलून बिलून बघितलं, गॅस पण चालू करून बघितला, सर्व प्रॉडक्ट चांगले आहेत. आणि आम्हाला आता जेवण करायचं आहे. ये भैया जा रहे हैं इधर से, हमें सामान देकर जा रहे हैं. बाय बाय भैया. ये देखो, भैया जा रहे हैं अभी. और हम आता आम्ही जेवण करणार आहे. आणि ह्या माणसाला तर अजिबातच पर असं वाटत नाही का काम आहे म्हणून. हे डीजे चालू झाला. वाव, मस्त. नाचायचं. काय खरं नाही बाबा, या माणसाने चालू करून दिलेलं आहे आता. तर काय काय नाही मित्रांनो, आता ब्लॉग आपण इथेच संपूया आणि आम्हाला लावायचं आहे आलं. आता तुम्हाला आलं लावताना आम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकूच, तर नक्की बघा. आणि आमचा ब्लॉग कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर टाटा, बाय बाय.